बच्चूभाऊ कडू यांचं नागपूर येथे महाएल्गार आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात मोताळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आम्हीही मोताळा बसस्टँडवर इथं आंदोलन केलेलं आहे. जर हे शेतकऱ्याचं कर्ज सातबारा कोरा झाला नाही तर पुढचं आंदोलन आमचं तीव्र राहील आणि हे आंदोलन असं राहील की अधिकाऱ्याच्या गाड्या आणि अधिकाऱ्याला आम्ही पहिले रस्त्यावर फिरू देणार नाही, मग शासनाला फिरू देणार नाही आणि नंतर असंवैधानिक जो हा मुख्यमंत्री बसला, यालाही आम्ही या खुर्चीवर याला बसण्याचा अधिकार नाही, पण हा बसलेला आहे तर त्यालाही आम्ही त्याचा माज उतरून <clears throat> त्याला पाय उतार करू.
आज मोताळ्याला सर्व तालुक्यातील शेतकरी जे आहे हे या ठिकाणी एकवटले. महायुती सरकारने मागील इलेक्शनचा जो त्यांचा अजेंडा होता त्याच्यामध्ये सांगितलं की बाबा महायुती सरकार जर या ठिकाणी राज्यात आलं तर आम्ही सर्वात पहिला मुद्दा म्हणजे बाबा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार. आज महायुती सरकार सत्तेमध्ये येऊन एक वर्षाच्या वर कालावधी लोटला तरी सुद्धा अद्यापपर्यंत त्यांनी कर्जमाफी केलेली नाही. या सुलतानी सरकारबरोबर ते आसमानी संकट जे येतं आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेती वाहून चाललंय, पीक नष्ट होतंय, शेतमालाला भाव देत नाही आहे. आणि एवढंच नाही तर मोताळा तालुक्यातील जे काही अतिवृष्टीमुळे ग्रस्त झालेले म्हणजे तालुक्यातील गावं आहेत, जे सुद्धा वगळलेले आहेत, ते सुद्धा पुन्हा या ठिकाणी आर्थिक मदतीमध्ये समाविष्ट झाले पाहिजे. व एवढंच नाही तर बच्चू कडू यांनी महाराष्ट्रामध्ये नागपूरच्या ठिकाणी जो या ठिकाणी ज्वलंत मुद्दा पेटवलेला आहे, तर त्या सर्व मुद्द्यांना पाठिंबा देण्यासाठी आज मोताळा तालुक्यातील शेतकरी आम्ही या ठिकाणी आलो. आणि आमच्या जर मागण्या यापुढे पूर्ण नाही झाल्या तर जसं शुभम आमचे मित्र यांनी सांगितलं की आता ही आमची गांधीजीच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने लढाई आहे, परंतु भविष्यात हिंसेच्या मार्गाने असो की भगतसिंगांच्या मार्गाने असो, आम्ही आमची लढाई लढण्यासाठी तयार राहू आणि त्या ठिकाणी आम्ही कोणाची पर्वा या ठिकाणी करणार नाही.
महाराष्ट्र राज्यात या ठिकाणी जे कर्जमाफीचा मुद्दा हा ज्वलंत मुद्दा आहे, बच्चूभाऊ कडू यांनी पेटून उठवला आहे. त्यांचं नागपूरला आंदोलन चालू आहे. या नागपूरच्या कर्जमाफीच्या आंदोलनासंदर्भात आम्ही मोताळा येथे रास्ता रोको करून भगतसिंगाच्या मार्गाने आम्ही आता याच्या पुढे निघणार आहे. आता आम्ही गांधीजीच्या मार्गाने आलो, आता भगतसिंगाच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन तीव्र करू आणि हा कर्जमाफीचा मुद्दा जो यांनी आश्वासन दिलेलं होतं त्या आश्वासन पूर्ण करण्यास याला भाग पाडू. हा जोपर्यंत हा जे आश्वासन पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही मोताळ्यामध्ये एकही मंत्री फिरू देणार नाही.